शिरपूर तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी गट व गणनिहाय प्रारूप मतदार यादी तहसील कार्यालय व पंचायत समिती कार्यालय येथे आठ ऑक्टोबर रोजी जाहीर करण्यात आली आहे. तसेच तेरा ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता तहसील कार्यालयात तालुक्यातील गटांचे आरक्षण सोडत काढण्यात येणार असल्याची माहिती तहसीलदार महेंद्र माळी यांनी नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजच्या सुमारास प्रसारमाध्यमांना तहसील कार्यालयात माहिती दिली. या निवडणूक कार्यक्रमामुळे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी तालुक्यातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापण्याची शक्यता व्यक्त होत आहे.
माननीय राज्य निवडणूक आयोग यांच्यामार्फत अ, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांकरता अ, मतदार यादीचा कालबद्ध कार्यक्रम आता जाहीर करण्यात आलेला आहे. त्यासाठी अ, महाराष्ट्र विधानसभेची दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजीची मतदार यादी यासाठी अ, ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानुसार अ, पंचायत समितीचे अ, आणि जिल्हा परिषद गट गण यांची रचना करण्यात आलेली आहे आणि त्याबाबतची मतदार यादी दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अ, तहसील कार्यालय तसेच पंचायत समिती अ, प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यासाठी अ, सर्व नागरिकांना ती अ, मतदार यादी जी आहे ती निरीक्षणासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि सदर अ, जी गट गणनिहाय अ, मतदार यादी आहे त्यावर ज्या आपल्या काही हरकती आणि सूचना असतील त्यासाठी दिनांक आठ ऑक्टोबर ते चौदा ऑक्टोबर पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. त्यानुसार या मुदतीमध्ये आपल्याला हरकत घेता येणार आहे. हरकत असल्यास अ, त्याच्यानंतर जर चौदा ऑक्टोबर नंतर हरकत आल्यास त्या हरकतीचा विचार केला जाणार नाही. तसेच अ, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आरक्षणाबाबतची सोडत जी आहे ती जिल्हा परिषद गटासाठी अ, माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी आरक्षणाची सोडत अ, काढण्यात येणार आहे. त्याच्यानंतर पंचायत समिती अ, साठी जी आरक्षणाची सोडत आहे नागपूर येथे दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय येथे अ, तहसीलदार यांच्या मार्फत काढण्यात येणार आहे. आणि त्या मतदार अ, आरक्षणाच्या सोडतीसाठी अ, माननीय प्रांताधिकारी शरद मंडलिक साहेब हे देखरेखीसाठी असणार आहेत.